नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की धनवान श्रीमंत अशा व्यक्तींची लक्षणं कोणती. तर मंडळी, ज्या व्यक्तीच्या टाळूचा रंग सफेद असेल, डाळिंबाच्या फुलासारखे डोळे असतील, मांजरासारखे डोळे असतील, मुंगूस किंवा मोर यांच्यासारखे डोळे असतील, कमलासारखे डोळे असतील आणि डोळ्याच्या भुवया द्वितीयाच्या चंद्रकोरीप्रमाणे वर्तुळाकार असतील तर अशा व्यक्ती ह्या धनवान असतात किंवा ही धनवान असण्याची लक्षणं आहेत. पापणीचे केस सदृढ, सदन आणि काळ्या रंगाचे असतील. दर पंधरा, वीस किंवा पंचवीस सेकंदांनी ज्याच्या पापण्या मिटतात आणि उघडतात, ज्याची दृष्टी स्निग्ध म्हणजे प्रेमळ असेल, उजव्या भुवईवर लाल तीळ असेल, पुरुषाच्या उजव्या डोळ्यात तीळ असता धनयोग होतो. डोळ्यांचे कोपरेच फक्त लाल असतील, कान मोठे असतील, नाक पुढच्या बाजूस थोडेसे झुकलेले असेल तर हे सुद्धा धनवान होण्याचे लक्षण आहेत. एकदाच एक शिंक येत असेल, नाकाच्या वरच्या बाजूला उजवीकडे तीळ असेल, कपाळ शिंपल्यांसारखे असेल, कपाळावरील शिरांचा आकार स्वस्तिकासारखा होऊन कपाळ उंच दिसत असेल, कपाळावरील निळ्या शिरा उभ्या राहून त्यांचा आकार गंध लावल्याप्रमाणे असेल, कपाळावरील रेषांपैकी वरून तिसऱ्या रेषेच्या खाली आणि उजव्या भुवईच्या वर असणारी रेषा उत्तम असेल तर ही सुद्धा धनवान लोकांची लक्षणं आहेत. खालचा ओठ चकचकीत, कोमल आणि मुलायम असेल, पांढरे चकचकीत एकसारखे पंक्तिबद्ध समान आकार, स्वच्छ आणि सुंदर असे दात असतील, हिरड्या मांसल आणि उठावदार असतील, स्त्रीच्या हनुवटीवर काळ्या रंगाचा तीळ असल्यास ती स्त्री युवावस्थेत दरिद्री असेल तर वृद्धावस्थेत धनाढ्य होईल. ज्याचे मुख वानर, रेडा, डुक्कर, बकरा यासारखे असते, गळ्यातील तीळ असल्यास धनलाभ होतो. कंठावर शंख उंच आणि विस्तीर्ण असेल, मान घागरीच्या आकाराची असेल, उरस्थान उन्नत असेल, उरस्थळ समप्रमाणात असेल आणि स्तनाग्रे उंच असतील तर अशा सुद्धा व्यक्ती धनवान असतात. छातीच्या डाव्या बाजूवर तीळ असेल तर तो श्रीमंतीचं द्योतक होय. बेंबीच्या खालच्या अगर वरचा भाग अधिक पसरट असेल, कंबर मोठी असेल, ज्याच्या कमरेचा भाग लांबट, पुष्ट आणि जाडजूड आहे, वाघ सिंह यांच्या पोटासारखे पोट असेल, पोटाला वळ्या नसतील तर तो भूमीचा मालक होतो. ज्या स्त्रीच्या अगर पुरुषाच्या बेंबीजवळ अगर बाहूवर भ्रमरचिन्ह असेल, पाठ समान असेल, पाठ चकचकीत, मांसल, रोमहीन आणि गाठी नसलेली असेल तर ही सुद्धा धनवान व्यक्तीची लक्षणं असतात. काखेचा भाग घामाने ओलसर, दुर्गंधयुक्त नसून खोल नसून उथळ किंवा पुष्ट असेल, हत्ती, डुक्कर, बैल यांच्या खांद्यासारखे खांदे असतील, बकऱ्याच्या खांद्याप्रमाणे केळीच्या खुंटाप्रमाणे खांदे असतील, पुरुषाच्या उजव्या खांद्यावर तीळ असेल, समान बाहू असतील तर अशा सुद्धा व्यक्ती ह्या धनवान असतात. तळ हातावर तीळ असेल तर धनवान होतो. तळ हाताच्या मुठीमध्ये तीळ येत असेल तरी धनवान होतो. तळ हाताच्या कडेला खळगा कळत नकळत इतका असला तरी तो धनाढ्य असतो. तळ हातावर वज्रचिन्ह असेल, तळ हातावर कलश, कमलाचा देठ, पताका, अंकुश यापैकी एखादे चिन्ह असेल, तळ हातावर मगर, कोठार यापैकी एखादं चिन्ह असेल तर ह्या व्यक्ती अतिशय धनाढ्य असतात. ते बोट आणि तर्जनी यांच्यामध्ये छिद्र पडत असेल तर बालपणी द्रव्यसुख मिळते. हाताच्या बोटांपैकी पहिल्या बोटाच्या नखावर पांढरे बिंदू असतील, ज्याच्या अंगुष्ठावर चक्रचिन्ह असून आयुष्यरेषा भरपूर असेल तर वडिलोपार्जित धन मिळते. तर्जनीच्या अग्रभागावर चक्रचिन्ह असेल तर मित्राद्वारे धनप्राप्ती होते. स्त्रीच्या हाताच्या अंगठ्याच्या दुसऱ्या सांध्यावर तारा आणि नक्षत्र चिन्ह असेल, स्त्री पुरुषांच्या अंगठ्यावर इंद्रधनुष्यासारखे चिन्ह असेल तर अपार संपत्ती मिळते. अंगठ्याच्या मुळातून एखादी रेषा निघून शुक्र टेकडीवरून आयुष्य रेषेकडे गेली असेल, अंगठ्याच्या पहिल्या पेऱ्यावरून दोन रेषा शुक्र टेकडीवर येतील किंवा तर्जनीच्या प्रथम सांध्यावर नक्षत्र असतात, मनुष्य भाग्यशाली आणि श्रीमान होतो. ज्याच्या पायाच्या पूर्वरेखाच्या आत काही रेखा दिसतील, वाघ किंवा सिंह यांच्यासारख्या पिंढरी असेल, पायाची तर्जनी स्थूल आणि करंगळीपेक्षा लांब असेल, पायाची अनामिका मध्यमीपेक्षा मोठी असेल, ज्या मनुष्याच्या शरीरात मेद अधिक असतो, ज्या मनुष्यामध्ये मज्जातंतू अधिक असतात, ज्या व्यक्तीच्या शरीराची त्वचा स्निग्ध असते, अशा व्यक्ती या धनवान असतात. ज्याचे शरीर थोडेसे कांतिमान, पिवळसर, गौरवर्णी, शरीराच्या कांतीमध्ये विशेष लावण्य दिसते असा मनुष्य, शरीराची मागील बाजू विस्तृत, कोमल आणि मांसल असेल, ज्याचे वजन दोन हजार पल्ले आहे तो अतिधनवान असतो. ज्याचे शब्द मधुर, जीभ, दात, डोळे आणि नख गुळगुळीत असतात, ज्या माणसाची चाल शब्दरहित, मंद आणि मुंगसासारखी असते त्या व्यक्ती धनवान असतात. ज्या स्त्रीचे पाय मत्स्य, अंकुश, कमल, यव, वज्र, नांगर, तलवार यासारख्या रेषांनी चिन्हित, घामरहित, मृदू आहेत, त्या घट्ट आणि रोमरहित मांड्या, पिंपळाच्या पानासारखी विस्तीर्ण योनी, कमरेचा वरचा भाग विस्तीर्ण अशी स्त्री मिळाली असता बहुत लक्ष्मी प्राप्त होते. शरीरकांती अर्थात ज्याचे दात, त्वचा, अंगावरील केस, डोक्यावरील केस सर्व स्निग्ध असतात आणि शरीरकांती सुगंधित असते. ज्या स्त्रीचे मुख दुपारीच्या फुलासारखे लाल, मांसल, सुंदर, पक्व तोंडल्यासारखे ओठ, कुंदाच्या कळ्यांसारखे दात असतात, अशा स्त्रीपासून सुख आणि द्रव्य प्राप्ती होते. करांगळीच्या नखावर पांढरा बिंदू असेल तेव्हा व्यापाऱ्यात लाभ होतो. तर मंडळी, ही होती धनवान व्यक्तींची लक्षणं. जर तुम्हाला हा धनवान व्यक्तींच्या लक्षणाबद्दलचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.